बातमी आहे Chhagan Bhujbal यांच्या संदर्भात. Chhagan Bhujbal यांनी समता परिषदेची बैठक बोलावलेली आहे. ओबीसी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यांवर या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. वांद्रे येथील एमईटी संस्थेमध्ये ही बैठक बोलावण्यात आलेली आहे. ओबीसीसाठी लक्ष्मण हाके हे उपोषण करतायत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अनिल सावरे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अनिल, आपण पाहतोय Chhagan Bhujbal यांनी समता परिषदेची बैठक बोलावली आहे ओबीसी आणि मराठा आरक्षणासंदर्भात चर्चा करण्यासाठी. कोणते मुद्दे यामध्ये चर्चिले जाणार आहेत?
नक्कीच जान्हवी, पाहायचं झालं तर आज सकाळी अकराच्या सुमारास जे Chhagan Bhujbal यांनी समता परिषदेची बैठक वांद्रे येथील एमईटी या संस्थेमध्ये बोलवलेले. मात्र आपण पाहू शकतो काही दिवसांपासून जे पक्षांतर्गत जे नाराजी आहे, नाराजीसह आपण पाहू शकतो जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे ह्या संदर्भात ही चर्चा होऊ शकते. एकंदरीत पाहायचं झालं तर ओबीसी व मराठी आरक्षणाच्या या चर्चेमध्ये मुद्दे असू शकतात. एकंदरीत आपण पाहू शकतो जे लक्ष्मण हाके ते सुद्धा जे उपोषणाला बसलेले आहेत त्या संदर्भात चर्चा होऊ शकते. एकंदरीत पाहायचं झालं तर आता Chhagan Bhujbal यांची पक्षांतर्गत नाराजगी आहे त्या संदर्भात याची समता परिषदेची बैठक बोलवल्या मध्ये चर्चा सुद्धा होऊ शकते. आगामी जे विधानसभा निवडणूक आहेत त्या डोळ्यासमोर ठेवून आपण पाहू शकतो गेल्या कित्येक दिवसापासून Chhagan Bhujbal हे पक्षांतर्गत नाराजगी व्यक्त करत आज त्यांनी बैठक बोलवली. मात्र या बैठकीमध्ये नेमके कोणते कोणते मुद्दे उपस्थित होतात हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. जान्हवी.
येस, धन्यवाद अनिल तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.